रामकृष्ण हरी. मंडळी, आषाढीएकादशी आता 2 दिवसावरती येऊन ठेपलेली आहे. वारकऱ्यांचा उत्साह आणि आनंद हा शिगेला पोचलेला आहे. आता कोठे धावे मन असा प्रत्येक जण प्रश्न विचारतो आहे. व्यवहारामध्ये रोज दाही दिशांना पळणारं जे मन आहे ते आज मात्र एकाच दिशेने पळत आहे, त्या पांडुरंगाच्या चरणाच्या ओढीने पळत आहे. आता कोठे धावे मन तुझे चरण देखिलिया, अशी सगळ्यांची अवस्था झालेली आहे. आणि या अवस्थेतच श्रीपूर सोडून माळखांबी या गावी तुकोबारायांची पालखी येऊन पोचते. या ठिकाणी दुपारचं भोजन होतं, विसावा होतो आणि त्यानंतर तोंडलं बोंडलं या गावाच्या दिशेने warkari अक्षरशः धावत सुटतात. ओढ अनावर झालेली आहे. तोंडलं बोंडलं ओलांडल्यानंतर टप्पा या ठिकाणी पालखी थोडा वेळ संध्याकाळच्या विसाव्यासाठी थांबते. मन भरत असलं तरी देखील शरीर आता थोडंसं थकलेलं असतं. उत्साह दाटलाय, पण तरी देखील मनाचा आणि शरीराचा ताळमेळ घालण्यासाठी एका मुक्कामाची गरज आहे. आणि म्हणून पिराच्या कुरोलीच्या गायरानामध्ये हा शेवटून दुसरा मुक्काम पालखीचा होतो, Pirachi Kuroli या ठिकाणी.
पाहू दे पाहू दे देवा तुझं रूप पाहू दे.